नमस्कार, मी विद्या रानडे. स्वातंत्र्यवीर सावरकर हे माझे आराध्य दैवत. सावरकरांच्या जीवनातील काही गोष्टी, काही पैलू आपल्यापुढे ठेवावेत, आपल्याला सांगावेत म्हणून हा शब्द प्रपंच मी मांडला आहे. हे भाषण नव्हे, अभिभाषण नव्हे, हे आहे अभिवाचन. निवडक सावरकर अशी एक अभिवाचन मालिका घेऊन मी आपल्यापुढे येत आहे. आपण माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर केले तर सावरकरांच्या बद्दलची अधिकाधिक माहिती, त्याचे विचार अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपली मला मदत होईल. धन्यवाद. 1944च्या जून महिन्यात हिंदू महासभेच्या कार्यकारिणीची सभा दिल्लीला झाली. त्यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत एका पत्रकाराने सावरकरांना विचारले, आपण जिनांना का भेटला नाही? उत्तरादाखल सावरकर म्हणाले, Subhash Babu, doctor Ambedkar, doctor Mukherjee, doctor Wadhwani इत्यादी नेत्यांच्या मार्फत जिनांनी मला आमंत्रण दिले, स्वतः नाही. मी गेलो नाही, कारण साधा शिष्टाचार म्हणून मी गेलो असतो तरी त्यांनी भेटीला राजकीय महत्त्व दिले असते. ही त्यांची खोड आहे. माझी प्रकृती ठीक नसल्यामुळे आपणच माझ्या घरी चहाला या असे आमंत्रण मी दिले, परंतु ते आले नाही. जिनांचे किंवा अन्य कोणाचेही पाय धरून स्वातंत्र्य मिळणार असेल तर ते मी अवश्य करेन, पण तुमचे गृहीतकृत्य चूक आहे. जिना, गांधीजी, मी आणि 30 कोटी जनता इंग्रजांकडे जाऊन स्वातंत्र्याची एकमुखी मागणी केली तरी स्वातंत्र्य मिळणार नाही अशी माझी खात्री आहे. मात्र 50 लक्ष सहस्र सैनिकांनी संगिनी रोखल्या तर इंग्रज निघून जातील. हा स्वातंत्र्याचा मार्ग आहे, जिनांचे उंबरठे झिजवणे हा नाही. 1944च्या एप्रिल महिन्यात सावरकर शिमोग्याला व तेथून बंगळुरूला गेले. तेथील सायन्स इन्स्टिट्यूटला त्यांनी भेट दिली. इथे त्यांची सर CV Raman या महान संशोधकाशी भेट झाली. आपल्या हिऱ्याच्या संशोधनाची माहिती देत असताना सर CV Raman म्हणाले, मी आजवर अनेक हिरे पाहिले आहेत, ते चकाकतात, प्रकाश देतात, पण हिंदू जातीला सत्यप्रकाश देणारा खरा आणि अत्यंत तेजस्वी हिरा आज येथे प्रत्यक्ष पाहून माझ्या जीवनाचे सार्थक झाले. सर CV Raman यांना अभूतपूर्व अशी हिऱ्याची पारख होती, हेच खरे. सावरकर हिंदू संघटक होते. हिंदूंमधील सनातन गटाला सावरकरांचे हिंदू संघटनेचे काम मान्य होते, पण अस्पृश्योद्धाराचे काम मान्य नव्हते. विश्वासराव डावरे यांनी हा मतभेदाचा मुद्दा पुढे मांडला. सावरकर म्हणाले, आपली हिंदू संघटनेची चळवळ नुकतीच मूळ धरू लागली आहे. आपल्याला 3 विरोधकांना तोंड द्यायचे आहे. 1 काँग्रेस, 2 मुस्लिम लीग आणि 3 इंग्रज.
तेव्हा हिंदुत्ववादात मतभेद कुठे आहे याने सुरुवात करण्याऐवजी मतैक्य कुठे आहे ते प्रथम पहा. मतैक्याचा भाग मोठा आहे. आपण एकमताने काम करू, त्यामुळे कार्यसिद्धी होईल. हे काम संपून मतभेदाचा प्रांत येईल तेव्हा आपण आपापल्या मार्गाने जाऊ. प्रारंभिक मतभेदावर भर देऊन जी काही थोडी संघटित शक्ती आहे ती फुकट घालवण्यात काय लाभ? केवढा दूरदृष्टीने केलेला विचार आहे हा. आमचे राजकारणी असा विचार करू लागले तर जनतेचे कल्याण होईलच, पर्यायाने देशाचेही हित होईल. स्वातंत्र्यवीर सावरकर प्रखर देशभक्त होते आणि इंग्रजांचं राज्य उलथून टाकणे हे त्यांचे ध्येय होते. त्यांच्या सहवासात येणारा तरुण वर्ग त्यांच्या वक्तृत्वाने आणि देशभक्तीने प्रभावित होत असे आणि शेळपट माणसाची सिंह होत असे. म्हणूनच कोणतेही ठोस पुरावे नसताना जगभरात नाचक्की होत असतानाही ब्रिटिशांनी एक नाही तर दोन जन्मठेपांची शिक्षा सावरकरांना दिली. सावरकरांच्या राष्ट्रभक्तीची दहशत ब्रिटिशांच्या मनात अखेरपर्यंत होती. त्याचं हे मजेदार उदाहरण. भारतातील पिनकोड प्रणालीचे निर्माते श्री भी वेलणकर विमानाने निघाले होते. त्यांच्या शेजारी ज्यांचे आसन होते ते होते रँगलर परांजपे. वेलणकरांना हे माहीत नव्हते. परांजपेंनी विचारले, तुम्ही वेलणकर का? वेलणकरांनी होकार दिला. पुढचा प्रश्न, तुम्ही ICSला बसला होतात का? वेलणकरांनी पुन्हा होकार दिला. पुढचा प्रश्न, लेखी परीक्षेत पहिले येऊनही तुमची निवड झाली नाही ना? वेलणकरांनी विचारले, तुम्हाला हे सर्व कसे माहीत? रँगलर परांजपे म्हणाले, तुम्हाला नापास करणाऱ्या निवड समितीत मी होतो. आपल्याला नापास का केलं गेलं हे ऐकण्याची वेलणकरांना उत्सुकता होतीच. परांजपे म्हणाले, तुमचे डोमिसाईल सर्टिफिकेट रत्नागिरीचे होते. कलेक्टरने सविस्तर माहिती पाठवली. ती अशी: विनायक दामोदर सावरकर रत्नागिरीत स्थानबद्ध असताना गावातल्या 6 ते 10 वर्षाच्या वयोगटातल्या मुलांना एकत्र जमवून गोष्टी सांगत. त्या गोष्टी ऐकणाऱ्या मुलात वेलणकर नावाचा एक मुलगाही असे. मार्कांचे रेकॉर्ड ब्रेक करणाऱ्या वेलणकरांना नापास केले गेले ते ह्या कारणासाठी. नापास करणाऱ्या मंडळात मी होतो असे परांजपे गर्वाने सांगतात. किती लाजीरवाणी गोष्ट. इंग्रजांना ज्या सावरकरांची एवढी दहशत वाटत होती त्यांनी माफी सावरकरांनी मागितली असं म्हणणं हे त्या म्हणणाऱ्यांनाही लज्जास्पदच नाही का? ही आठवण मुंबई मराठी पत्रकार संघाच्या सभेत ज्येष्ठ पत्रकार अरविंद विठ्ठल कुलकर्णी यांनी सांगितली होती. धन्यवाद.